एक जणाला पैशाची गरज होती, गावात कुणीच त्याला रुपये द्या नाही. ह्याची लायकी माहित होती ना, तो घेताना गोड बोलत होता आणि परत आणि घेताना गोडच बोलते तो, परत आपल्याला चोरासारखं मागावं लागते. पैशाचं सुद्धा लय अवघड झालं. पतसंस्थेने नाकारला, बँकेने हाकलून दिला, पाहुणे रावळ्याने मोबाईल बंद करून टाकला आणि शेवटी जीवलग मित्रापाशी गेला आणि म्हणला, हो का आता आता मला तुझ्याशिवाय पर्याय राहिला नाही. ज्या अर्थी आता शब्द टाकला त्या अर्थी बाकीकडे बऱ्याच ठिकाणाहून फिरून आला. तसं तुकोबाऱ्या आता म्हणतात म्हणजे तुकोबाऱ्या सुद्धा संतांकडे येण्याच्या अगोदर कुणाकडे तरी प्रार्थना करण्यासाठी गेले असावेत. विडाल
विठाला विठाला विठाला.
हो, आपलं गोमट करण्यासाठी या जगामध्ये चार प्रकार आहेत, चार पर्याय आहेत. आपलं समाधान, आपल्याला सुखी आणि आपण त्यांच्याकडे विनंती करू शकतो असे जगामध्ये चारच वर्ग आहे. पहिला वर्ग आहे संसार, दुसरा वर्ग आहे जीव, तिसरा वर्ग देव आणि चौथा वर्ग संत. पाचवा पर्याय आपल्याकडे अस्तित्वातच नाही की त्यांच्याकडे आपण विनंती करावी. हे जगातले सगळे माणसं या चारच प्रकार आहेत. संसारात तरी आहेत, जीवात तरी आहेत, देवात तरी आहेत, या संत. तुकोबाऱ्या संसाराच्या पुढे जाऊन विनंती केली, गोमटे ते करा माझे बार ओजे तुम्हाशी. संसाराला विनंती केली, माझं गोमट करा. खरं सांगा, संसार गोमट करीन का हो? तेवच दुःख मुळे ना, संसार दुःख मुळे. आपण काकडा ऐकतो ना, त्याची चालवी बघा ना, चौहोकडे इंगळ, म्हणजे तिथं सुद्धा रडगाणच आहे. संसारात तुम्हाला खरं सांगतो, कुणीच सुखी नाही. कोणाला विचारा कसं काय चाललंय, <laughs> बरं बरं माझी पोराने हाणलाय, सुनबाई धावती आणि भावकीनी पुरा हाकलून दिलाय. बरे कोणतरी असं म्हणतं माझं उत्कृष्ट चाललंय, माझं उत्तम, बरं बरं माझे निमार्द खलासच झालेले.
जो देखे सो दुखिया बाबा, जो देखे सो दुखिया बाबा,
वा वा वा, हा. जो देखे सो दुखिया बाबा, जो देखे सो दुखिया बाबा,
हे सुखिया कोई नहीं रे, सुखिया कोई नहीं रे, जो देखे सो दुखिया बाबा, जो देखे सो दुखिया बाबा.
कोई नहीं रे सुखिया कोई नहीं रे, जो देखे सो दुखिया बाबा, जो देखे सो दुखिया हो, जो देखे सो दुखिया बाबा सुखिया कोई कोण राजा दुखिया, प्रजा दुखिया, जोगी दुखिया, जंगम दुखिया, सगळे दुखीच आहेत. कोण गायकाला वाटतंय वादकाचं बरं आहे, वादकाला वाटतंय महाराजांचं बरं आहे, महाराजाला वाटतंय बसणाऱ्यांचं बरं आहे, बसणाऱ्यांना वाटतंय महाराज लोकांची लई मजा आहे. कुणाचंच बरं नाही, सगळ्यांचं पटांगण झालेलं आहे. काय ना नोकऱ्या लागा म्हणून दुःख आहे, काय ना लागले तिथं पगार वाढाना, वाढला तर परमनंट व्हायना, दुःखच आहे ना. परमनंट झालेला बायका मिळाना, मिळाल्या त्या नांदाना, नांदाना तिला पूर्ण व्हायना, झाली ती जागाना, म्हणजे दुःखच आहे ना. संसारात म्हणजे नुसता पिछत चालू आहे मायबाप. आणि हा संसार आपल्याला काय सुखरूप करीन? आणि त्या संसाराकडे तुकोबाराय विनंती करतात, गोमटे ते करा माझे. अरे संसार कसं सुख देईन या संसारात? सुख पाता जवा पाडे दुःख पर्वता एवढे, दुःख पर्वता एवढे, सुख पाहता जवा पाडे दुःख पर्वता एवढे.
हा हा सुख पाता जावा पाडे दुःख पर्वताये बडे, दुःख पर्वताये बडे, दुःख पर्वताये बडे.
ए सुख पाहता जवा पाडे आणि दुःख नुसतं डोंगरांनीच कोसळतंय मायबाप. असा संसार आहे. आणि ज्ञानोबारायांनी सांगितलं, या या फळना चुंबिता आणि फुलना तू रंबिता. हे असं फळ आहे मायबाप, हे झाड आहे. संसाराच्या झाडाला फळ नाही आणि काहीच नाही. आणि ते काय आपल्याला सुखरूप बनवीन? फेल झाला संसार. तुकोबारायांची निराशा झाली आणि दुसऱ्या वर्गाकडे गेले, जीवाकडे विनंती केली, जीवाला गोमट येते. आता जीव काय गोमट करीन, तेव्हाच अपूर्ण नाही. हा, शिवरात्रीच्या घरी एखादाच गेले आणि म्हणले मला जेवाय वाढा. शिवरात्र म्हणे मीच उपाशी मेले तुला काय वाढू? हे असं झालंय. जीव सुद्धा आपल्याला गोमट करू शकत नाही. जीव फेल, संसार फेल. तिसरा वर्ग आहे देव. तुकोबाराय देवाकडे गेले, विनंती केली, गोमटे ते करा माझे. ऐका, देवाकडे विनंती केली पण देव सुद्धा आपलं गोमट करू शकत नाही. ना गंधन माळन बुकान हरिपाटन काकडान वारीन भजनन, मग ही तर कस काय महाराज नाही करू शकत. का करू शकत नाही? ऐका, त्याचं उत्तर दोन स्वरूपात आहे. देव सुद्धा आपलं गोमट का करू शकत नाही? देव स्वतः सुखरूप आहे, पण देवाला आपल्या सर्वसामान्याच्या कल्याणाची तळमळ नाही. म्हणून देवाचं वाक्य, याल तरी या रे लागे, यायचं असेल तर या, नसेल यायचं तर नका, पण संतांचं तसं नाही. या रे या रे लहान थोर, या ते भलते नारे नर. देवाचं काम वेगळं आहे, संतांचं काम वेगळं आहे. देव सुखरूप आहे, पण आपल्या कल्याणाची इच्छा देवाला नाही. आणि दुसरा मुद्दा, जगामध्ये आपला एक वर्ग आहे हेच देवाला अजून माहित नाही. देवाला फक्त दोनच वर्ग माहितीत. अवतार घेताना सांगितले, भक्ता राखे पायापाशी दुर्जनाशी सवारी. भक्ताचं रक्षण दुर्जनाचा काटा करणं. देवाला दोनच वर्ग माहिती, सज्जन आणि दुर्जन. मला खरं सांगा, इथं बसणाऱ्यापैकी कोण सज्जन आहे बुवा?
बरं, घरदार सोडून आपण हे तर चोकोबऱ्यांच्या दरबारात आलोय, आपल्याला दुर्जन तरी म्हणायची कुणाची टाप आहे? आपण धड सज्जन नाही, धड दुर्जन नाही, हे आपला मधला वर्ग आहे. दुर्जन म्हणावं तर गळ्यात माळे, बरं माळे म्हणून सज्जन म्हणावं तर बाण करतोय, बाण करतोय म्हणून दुर्जन म्हणावं वारीला जातोय, झाला सज्जन. बरं वारी करतोय म्हणून सज्जन मागा दुधात पाणी टाकतोय, झाला दुर्जन. बरं तिकडे दुर्जन म्हणावं इकडे मंदिरात देणगी देतोय, झाला सज्जन. इकडे देणगी देतोय मग सज्जन झाला, आणि शेजाऱ्याचा ऊस निघाला की रस्त्यावर पाणी सोडतोय, झाला दुर्जन. हे मधला वर्ग आहे ना, हे भयानक वर्ग आहे मायबाप. हे मधला वर्ग देवाला माहितीच नाही, त्याच्यामुळे देवाला आपल्या कल्याणाची तळमळ नाही. संसार नापास, जीव नापास, आणि देवाकड सुद्धा आमच्या तुकोबरांची निराशा झाली. म्हणून तुकोबाराय चौथा वर्ग संतांकडे जातात आणि विनंती करतात की तुम्ही माझ्यावर कृपा करा. अभंगाच्या.